विधिमंडळाच्या नागपूर इथलं हिवाळी अधिवेशन आज संस्थगित झालं. अनेक अंगानी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या या अधिवेशनाच्या कामकाजासंबंधातील एकूणच घडामोडींविषयी आढावा घेण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार आणि माजी राज्यसभा सदस्य भारतकुमार राऊत आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. भारतकुमारजी, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार नमस्कार.
नागपूरमधलं हिवाळी अधिवेशन या वर्षाचं आज संस्थगित झालं. एक पत्रकार म्हणून या हिवाळी अधिवेशनाचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
खरं म्हणजे हे हिवाळी अधिवेशन झालं याच्याकडे मी खूप आशेने अपेक्षेने पाहत होतो, परंतु मला खेदाने सांगावंसं वाटतं की जशी आतापर्यंत जी अधिवेशनं होत राहतात तशाच पद्धतीचं हे अधिवेशन झालं. एखादं अन्निक करावं तशा तऱ्हेचं हे अधिवेशन झालं. त्यामुळे या अधिवेशनाकडून ज्या काही विशेष अपेक्षा होत्या त्या दुर्दैवाने कुठेही पूर्ण झालेल्या नाहीत, म्हणजे त्याच्यामध्ये काही टक्केवारी नाही पूर्ण झाल्याची. त्यामुळे मी खरं म्हणजे या अधिवेशनाबद्दल खूप दुःखी आहे.
बरं, तुम्ही हा जो मुद्दा म्हणताय की तुम्ही दुःखी आहात, म्हणजे काहीतरी कुठेतरी कमी पडलं, मग असे काही मुद्दे होते का की बाबा ते मुद्दे चर्चिले जाणं अपेक्षित होतं विधिमंडळामध्ये, पण त्याच्यावरती चर्चा झाली नाही?
अगदी बरोबर आहे. या अधिवेशनामध्ये खूप मुद्दे हे चर्चेला यायला पाहिजे होते. देवेंद्र फडणवीस यांचं सरकार सत्तेवर आल्यानंतर आता दोन वर्ष झालेली आहेत, म्हणजे जवळजवळ चाळीस टक्के काम हे त्यांची मुदत ही पूर्ण झालेली आहे.
बरं.
अशा वेळी या सरकारच्या कामकाजाचा लेखाजोखा हा केवळ विरोधी पक्ष नव्हे तर सरकारी पक्षाच्या लोकांनी सुद्धा घ्यावा अशी एक अपेक्षा होती, ती अजिबात पूर्ण झालेली नाही.
हम्म.
म्हणजे जसं हे हे अधिवेशन सरकार पक्षांनी फार सिरियसली घेतलं नाही, गांभीर्याने घेतलं नाही, तसंच विरोधी पक्षसुद्धा गारठल्यासारखेच झालेले होते.
बरं.
गोंधळ घालायचा, सभात्याग करायचा, घोषणाबाजी करायची, विधान विधिमंडळाच्या सभागृहाच्या पायऱ्यांवर बसून टी व्हीच्या समोर झेंडे दाखवायचे, फलक फडकवायचे, याच्या पलीकडे जाऊन काही अभ्यासपूर्ण चर्चा या विधिमंडळात होईल अशी आमची कदाचित फोल अपेक्षा होती, ती तशीच ती फोल ठरलेली आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
गोंधळ काही काळ समजू शकतो.
बरं.
ही सगळी वैधानिक आयुधं आहेत. मी स्वतः खासदार राहिलेलो आहे, त्यामुळे ही सगळी संसदीय वैधानिक जी आयुधं आहेत ती आपण वापरली पाहिजेतच, परंतु याच्या पलीकडे जाऊन जी गांभीर्याने चर्चा होण्याची गरज आहे ती गांभीर्याने चर्चा मात्र कुठल्याही विषयावर कधीही झाली नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म.
हे या लोकशाहीचं आणि महाराष्ट्रातल्या जनतेचं दुर्दैव आहे असं मी मानतो.
बरं, काही सकारात्मक बाबी घडल्या असतील, म्हणजे उदाहरणार्थ काही विधेयकं मांडली गेली असतील, काही संमत झाली असतील, त्याविषयी काही सांगू शकाल का?
बरोबर आहे. चार विधेयकं ही संमत झाली.
हम्म.
विधी विधान परिषदेमध्ये बावीस विधेयकं संमत झाली.
हम्म.
ही चार विधेयकं जी संमत झालेली आहेत त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं हे म्हणजे महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक हे महत्त्वाचं विधेयक पा झालं संमत.
हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म.
शिवाय महापालिका आणि महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती याच्यामधलं सुधारणा विधेयक आहे ते सुद्धा संमत झालेलं आहे.
हम्म हम्म हम्म. बरं. हम्म हम्म.
दारूबंदी सुधारणा विधेयक या अधिवेशनावर संमत झालेलं आहे.
हम्म हम्म.
मला असं वाटतं यातली ही जी विधेयक आहेत ना त्यातली महा महानगरपालिका, मनपा, नगर परिषदा याच्यातली जी सुधारणा विधेयक हे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण त्याच्यामध्ये नगराध्यक्षांना खूप जास्त अधिकार आता मिळाले नाहीत.
हम्म हम्म. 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 बरं.
आतापर्यंत या सगळ्यांकडे जे जिल्हाधिकाऱ्यांना जे अधिकार होते हे जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांचे म्हणजे कलेक्टरचे अधिकार हे आता नगराध्यक्षांना मिळाले आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण पहिल्यांदाच बऱ्याच वर्षांनी हे नगराध्यक्ष हा जनतेमधून थेट निवडून आलेला आहे.
हम्म.
म्हणजे ज्या ठिकाणी आमदार निवडून येतो तो स जनतेतून निवडून येतो, तशाच पद्धतीने नगराध्यक्ष सुद्धा आलेले आहे.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे त्या तोलामोलाचे अधिकार हे त्याला देण्यात आले आहेत.
हम्म, हम्म.
ही अतिशय चांगली गोष्ट यावेळी घडलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचबरोबर दारूबंदी सुधारणा विधेयक झालं की जिकडे जिकडे हायवेज आहेत, महामार्ग आहेत, त्याच्या दुतर्फा जे दारू दारूचे दुकानं चालतात, हॉटेल, रेस्टॉरंट कम बार अशी सगळीकडे जी बोर्ड दिसतात ही दुकानं बंद करावीत अशा तऱ्हेचं एक विधेयक आलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मला असं वाटतं हे दूरगामी परिणाम करणारं असं विधेयक आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मात्र हे करताना ज्या पद्धतीची साधक बाधक चर्चा व्हायला पाहिजे होती ती मात्र झाली नाही.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु शेवटी परिणामतः विधेयक पारित झालेलं आहे, त्यामुळे त्याचे कायदे होणार आहेत आणि त्यामुळे मी त्याच्याकडे म्हणजे जरी चर्चा झालेली नसली तरी मी त्याला फार आता काही महत्त्व देत नाही, कारण अशी चर्चा होतच नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. काही चांगल्या निर्णयांची सुद्धा घोषणा केली सरकारनं मला वाटतं या अधिवेशन काळामध्ये.
हो, काही चांगले निर्णय झालेले आहेत आणि याच्यामध्ये आश्रमशाळेतल्या मुलींचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा होता आणि तो झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काही ठिकाणी अशा तऱ्हेच्या शाळा चालवणाऱ्या संचालकांना वर ज्या तऱ्हेचे कायद्यांनी कायद्यांनी नियमांनी
हम्म, हम्म. बरोबर.
नियंत्रण आणण्याचे जे काही नियम घेतले घेतले ते खूप चांगले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
नंतर भाडे वसुलीबद्दलचे जे काही नियम सरकारने नवीन केलेले आहेत ते सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचे नियम आहेत आणि यांची ज्या पद्धतीने प्रसिद्धी व्हायला पाहिजे होती तशी होत नाही, कारण आपण आम्ही माध्यमातसुद्धा आम्ही त्याचा जो गोंधळ चालतो या गोंधळाला जास्त महत्त्व देतो, त्यांना जास्त प्रसिद्धी देतो.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बीटी बियाणांचं वाण मला वाटतं खाजगी कंपन्यांनी करू नये असं पण एक सरकारने निर्णय घेतला. ते फक्त देश राज्यातली राज्यातली जी हां
हो, बरोबर आहे, बरोबर. हो, हे माझ्याकडून सांगायचं राहून गेलो होतं. हा हा महत्त्वाचा निर्णय सरकारने दिला आहे आणि तो तो निर्णय आहे, शासकीय निर्णय आहे तो.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
हा निर्णय घोषित करण्यात आलेला आहे. खरं म्हणजे हा निर्णय घेऊन काही दिवस झालेले होते, पण हा निर्णय घोषित करण्यात आला.
हम्म, हम्म.
याचा खूप दूरगामी परिणाम हा राज्याच्या व्यवस्थेवर होणार आहे.
बरोबर बरोबर. सर, आता हे जे अधिवेशन पार पडलं हे हिवाळी अधिवेशन, एका करारानुसार हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये घ्यायचं म्हणजे थोडक्यात विदर्भात घ्यायचं असं ठरलं होतं आणि एक अधिवेशन मुंबईमध्ये होतं. तर हे नागपूरमध्ये अधिवेशन घेण्यामुळे विदर्भाला काही न्याय मिळाला असं झालं का? विशेषतः आता हे अधिवेशन झालं आपलं आता आत्ताचं, त्याच्यामुळे काही वेगळा असा न्याय विदर्भाला मिळाला असं आहे का?
नागपूर जेव्हा म्हणजे विदर्भ प्रांत ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये सहभागी झाला, मुंबई द्वैभाषिकामध्ये जेव्हा आणून त्याचा महाराष्ट्र राज्य हे करण्याचा जेव्हा निर्णय झाला तेव्हा एक नागपूर करार नावाचा करार झाला होता, ज्याच्यामध्ये विदर्भातले महत्त्वाचे नेते, महाराष्ट्रातले यशवंतराव चव्हाण हे नेते या सगळ्यांनी मिळून एक करार केला आणि त्याच्यामध्ये असं ठरलं होतं की वर्षभरात जर का तीन अधिवेशनं होणार होत असतील तर तीन अधिवेशनांपैकी दोन अधिवेशनं म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि पावसाळी अधिवेशन हे मुंबईमध्ये घ्यायचं आणि हिवाळी अधिवेशन जे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होतं हे नागपुरात घ्यायचं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म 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 हम्म. बरोबर.
हे करण्याचं कारण असं होतं की विदर्भाचे असे स्वतंत्र काही विषय आहेत, स्वतंत्र प्रश्न आहेत, स्वतंत्र समस्या आहेत, स्वतंत्र त्यांच्या अपेक्षा आहेत, आकांक्षा आहेत, स्वप्न आहेत, या सगळ्यांचा विचार करता यावा म्हणून हे अधिवेशन तिकडे घ्यावं अशी योजना होती.
हम्म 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 हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
सुरुवातीला असं ठरलं होतं, मला स्मरते त्याप्रमाणे, की हे अधिवेशन सहा आठवड्यांचं असावं अशी अशी भूमिका होती.
हम्म हम्म. अच्छा.
ती सहा आठवड्यांवर हळूहळू हळूहळू कमी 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 करून ते तीन आठवड्यांवर येऊन थांबलं.
हम्म हम्म.
परंतु यामध्ये विदर्भाच्या विषयांवर, विदर्भांच्या प्रश्नांवर काही स्वतंत्रपणे चर्चा होते असं खूप अभावानेच आढळतं आणि त्यामुळे अशा तऱ्हेचं व नागपूरचं अधिवेशन हे एक समारंभ म्हणून सोडलं, एक एक्स्ट्रा वॅगन्झा म्हणून जर सोडलं तर त्याचा काय उपयोग आहे ह्याचा खरं म्हणजे आता सगळ्या धोरणांनी विचार करण्याची गरज आहे.
हम्म. हम्म हम्म.
याचा थोडंसं मी एका थोडं विस्ताराने सांगतो की आत्ता परिस्थिती अशी की आपली कम्युनिकेशनची जी साधनं आहेत ही खूप वाढलेली आहे.
अगदी. हम्म.
एकीकडे नागपूर राज्याच्या एका टोकाला, मुंबई दुसऱ्या टोकाला, आणि त्यामुळे ही दोन अधिवेशनं घ्यावीत म्हणजे परस्पर दळणवळण हे चांगलं होईल असं मानलं जातं.
हम्म. हम्म.
परंतु आता हा जो मोबाईल आहे किंवा नेट आहे, टेलिव्हिजन आहे, याच्यामुळे कम्युनिकेशन हे खूप चांगलं वाढलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे अधिवेशन मुंबईत घेतलं काय, नागपुरात घेतलं काय किंवा आणखीन कुठे घेतलं काय याच्याशी राज्याच्या विकासाच्या प्रश्नांचा काहीही संबंध नाही.
हम्म हम्म. हम्म.
त्यामुळे अशा तऱ्हेचं अधिवेशन नागपुरात घेतल्यामुळे जो सरकारी तिजोरीवर जो ताण पडतो, ज्या पद्धतीने इकडून सगळ्यांना नोकरशाही सगळी तिकडे हलवावी लागते, आमदारांना तिकडे नेऊन त्यांचा खर्च होतो, हा सगळा खर्च हा काहीशे कोटींमध्ये जातो.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
हा काहीशे कोटींचा निधी जर का बाजूला काढून जर तो विदर्भाच्याच विकासासाठी वा वापरला तर मला वाटतं विदर्भाचा विकास अधिक गतीने होऊ शकेल.
हम्म. हम्म.
हे केवळ एक लाक्षणिक आहे, सिम्बॉलिक आहे, प्रातिनिधिक आहे, प्रतिकात्मक आहे.
बरोबर सर. हम्म हम्म.
ते सोडून, ते अभिनिवेश सोडून जर का हे सोडलं केलं तर मला असं वाटतं की विकासासाठी खूप जास्त निधी हा उपलब्ध होऊ शकेल.
हम्म. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरती खूप चांगली चर्चा झाली विधिमंडळामध्ये, त्याबद्दल एकंदर काय सांगता येईल तुम्हाला?
विमुद्रीकरणाच्या म्हणजे नोटाबंदी, आपण ज्याला साध्या भाषेत बोलतो नोटाबंदी का डिमॉनिटायझेशन, या विषयावर चर्चा चांगली झाली.
हम्म.
परंतु परत मी फार निगेटिव्ह बोलत नाही, पण याच्यामध्ये ज्या पद्धतीची अर्थशास्त्रीय चिकित्सा व्हायला पाहिजे होती ही चर्चा फार झाली नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म.
गरिबांचा प्रश्न आहे, काळाबाजाराचा प्रश्न आहे, सरकारने काही लोकांना पाठीशी घातले असे विषय आहेत, किंवा यामुळे डिजिटल इकॉनॉमी येईल अशा तऱ्हेची ही तीच तीच जी दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या पद्धतीची भाषा वापरतात, अरुण जेटली ज्या पद्धतीची भाषा वापरतात किंवा केंद्रीय अर्थशास्त्री जी पद्धतीची भाषा वापरतात तीच इकडे वापरली गेली. त्यामुळे दोन्ही बाजूला पक्षीय भूमिकांना चिकटून अशा तऱ्हेची भाषणं झाल्यामुळे, अशा तऱ्हेचा संवाद झाल्यामुळे त्यातून नवीन काही नवनीत निर्माण होईल अशी असं काही घडलं नाही. सगळेजण आपापल्या भूमिकांना चिकटून होते आणि ते तसेच राहिले आणि त्याच भूमिका पुन्हा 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 ऐकण्याची आपल्याला आपल्याला वेळ आली. परंतु तरीच सांगतो की महाराष्ट्र इकॉनॉमीच्या बाबतीत, अर्थशास्त्राच्या बाबतीत देशामध्ये त्याचं एक वेगळं स्थान आहे, त्याला एक वेगळी भूमिका आहे आणि वेगळा पदर आहे. इकडच्या शेतकऱ्यांचा प्रश्न, इकडच्या गरिबांचा प्रश्न, इकडच्या मध्यमवर्गीयांचा प्रश्न, शहरीकरणाचा प्रश्न, या सगळ्याचा वर या नोटा नोटाबंदी का चा परिणाम खूप वेगळ्या पद्धतीने झाला, खूप जास्त प्रमाणात झाला. त्यामुळे अशा ठिकाणी, अशा राज्यामध्ये ही चर्चा केवळ विधिमंडळाच्या पातळीवर न राहता ती सर्वदूर विविध पातळ्यांवर जर ही चर्चा झाली तर मला असं वाटतं की त्याचा खूप चांगला परिणाम होईल. कारण शेवटी हे कशासाठी आहे तर हे लोकशिक्षणासाठी. ही सगळी आपण संसदीय व्यवस्था, विधिमंडळ व्यवस्था जी काय चालवतो ही लोकशिक्षणासाठी आहे. आणि जर हे लोकशिक्षण जर का केवळ विधिमंडळाच्या पातळीवरच न होता ते विधिमंडळाच्या पातळीच्या बाहेर जाऊन सगळीकडे जर झालं तर ते खूप चांगलं होईल. आणि त्यासाठी आता विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर एका बाजूला मंत्री, मुख्यमंत्री, सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि विरोधी पक्षाचे आमदार यांनी जर का सं राज्याच्या पातळीवर जाऊन, जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन, गावागावात जाऊन जर का या प्रबोधन केलं, डिमॉनिटायझेशनचा जर का जर का प्रबोधन केलं
प्रबोधन केलं या बाबतीत, त्याचा वापर नेमका कसा करायला हवा.
हे कर आणि लोकांचे त्याच्यामुळे नवीन होऊन निर्माण होणारे प्रश्न काय ह्याचा जर हे जर का तुम्ही सरकारपर्यंत आणू शकलात तर मला असं वाटतं की ही ही चर्चासुद्धा विधायक झाली असं मा मानता येईल. कारण म्हणजे जी चर्चा झाली ही चांगली झाली, पण ती पक्षीय बंधनं न झुगारता झाल्यामुळे ती एका चौकटीत अडकून पडली एवढं मला वाटतं.
अगदी सर, तुम्ही आज आलात आणि अत्यंत चांगली चर्चा घडवून आणली. आजचं हे हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे. आता आपण वाट बघूया अर्थसंकल्पीय अधिवेशनाची.
हो, ते आहेच ना, मार्चमध्ये आहेच अधिवेशन ते.
<laughs> आपले मनपूर्वक आभार.
नमस्कार.